पावसाळ्याच्या दिवसात बस बंद पडून प्रवाशांची बेहाल. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. बारामती पुणे रोडवर ग्रामीण भागात परिवहन महामंडळाची बस अचानकपणे बंद पडली. या कारणामुळे प्रवाशांची ऐन पावसाळ्याच्या दिवसात गैरसोय होत आहे. बस डेपोवरून निघताना बस चालक, कंडक्टर किंवा बस डेपोमधील सेवक कर्मचाऱ्यांनी बसची चेकिंग करणे गरजेचे नाही का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रवाशांच्या मनात निर्माण होत आहेत. आणि का नाही होणार हो? सतत यांच्या बसेस आडमार्गावर बंद तरी पडतात, टायर तरी फुटतो किंवा पंक्चर तरी होतो. परिवहन महामंडळाच्या या हलगर्जीपणामुळे पावसाळ्याच्या दिवसात प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे.
बारामतीवरून पुण्याला प्रवास करीत आहोत. शिवशाही बसमध्ये बसलेलो आहोत. शिवशाही बस बारामतीवरून निघाल्यानंतर एक तासामध्येच बंद पडली आहे. निघताना कंडक्टर, ड्रायव्हर बस चेक करत नाहीत आणि त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. मागून दोन बस आल्या, त्याच्यामध्ये जागा नव्हती. आता अंधार पडायला लागलाय, पाऊस भरून आलाय आणि बऱ्याच महिला प्रवासी देखील आहेत, त्या रोडवर उभ्या आहेत. एस टी महामंडळाची कोणतीही पुण्याला जायची सोय नाही. एस टी महामंडळाच्या अशा कारभारामुळे प्रवाशांना हाल सोसावे लागत आहेत. भर पावसामध्ये आता प्रवाशांना उभं राहावं लागत आहे.
Maharashtra Police News चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.